नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनैद यांची रिपोर्ट. आज दिनांक 7 एप्रिल 2025 रोजी काँग्रेस पक्षाच्या मलकापूर विधानसभा मतदारसंघातील पदाधिकारी कार्यकर्त्याची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी मा राहुलभाऊ बोंद्रे, जिल्हाध्यक्ष काक हे होते. प्रदेश निरीक्षक मा राजेंद्रजी राख साहेब यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आयोजित करण्यात आली होती. यावेळी व्यासपीठावर राजेश एकडे, माजी आमदार डॉ अरविंद कोलते, पक्षनेते श्री लक्ष्मण दादा घुमरे, मलकापूर तालुका निरीक्षक अशोकराव हिंगणे, नांदुरा तालुका निरीक्षक डॉ मोहम्मद इसरार, श्याम राठीजी, श्री पदमराव पाटील, श्री हरीश रावळ, विजयसिंग राजपूत ई प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. पक्षस्तरावरील पक्ष संघटन तसेच शहर काक, तालुका काक व जिल्हा काक यांच्यामध्ये नव्याने पदाधिकाऱ्यांचे फेरबदल करण्यासाठी विचारविनिमय झाला. यावेळी मा राजेश एकडे यांनी प्रस्तावित केले. तसेच संघटनात्मक दृष्टिकोनातून पक्षाची भूमिका माननीय पक्ष निरीक्षक मा राजेंद्रजी राख साहेब यांनी मांडली. बैठकीचे अध्यक्ष मा राहुलभाऊ बोंद्रे यांनी अध्यक्षीय भाषणातून याच विषयाची सविस्तर मांडणी केली. तसेच मा लक्ष्मण दादा घुमरे, मा डॉ अरविंद कोलते यांनीही मार्गदर्शन केले. यावेळी प्रामुख्याने सौ आशाताई गोंड, मोहम्मद मोहतेशाम रजा, सर्वश्री ॲड जावेद कुरेशी, सौ मंगलाताई पाटील, मा प्रीती भगत, सौ आढावताई, प्रमोददादा अवसरमोल, बंडू चौधरी, भगवानराव धांडे, अनिल गांधी, बंडू चवरे, सलीम कुरेशी, जाकीर मेमन, विनायकराव देशमुख, सोपानभाऊ शेलकर, विनायक काळे, प्रवीण पाटील, संदीप चवरे, दिलीप गोळीवाले, डॉ सलीम कुरेशी, रईसखा जमादार, एड मस्जिद कुरेशी, संभाजी देशमुख, प्रवीण पाटील, राजेंद्र राऊत, प्रसाद पाटील, गौरव पाटील, मंगेश भिडे, अनिल मुंदोकार, प्रशांत देशमुख, भानदास चित्रे, राजेंद्र वानखेडे इत्यादी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते उपस्थित होते.